आजच्या काळात आपली मुलं chocolate, soft drinks, burger, pizza यासारख्या गोड आणि प्रक्रिया केलेल्या पदार्थांचे मोठ्या प्रमाणात सेवन करत आहेत. पण यामागे दडलाय एक मोठा धोका. साखरेच्या अतिसेवनामुळे शालेय मुलांमध्ये टाईप टू मधुमेहाचं प्रमाण झपाट्याने वाढत आहे. यामुळे केवळ मधुमेहच नाही तर लठ्ठपणा, दंत समस्या आणि इतर अनेक आजारही वाढत आहेत. याच समस्येला तोंड देण्यासाठी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने म्हणजेच C B S E ने एक महत्त्वाचा पुढाकार घेतला आहे, sugar board. आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की हा उपक्रम काय आहे आणि तो आपल्या मुलांचे भविष्य कसे सुरक्षित करू शकतो. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. साखर ही फक्त गोड चव नाही तर ती आपल्या मुलांच्या आरोग्याला हानी पोहोचवणारी सवय आहे. संशोधन सांगतं की जास्त साखर खाल्ल्याने मुलांमध्ये लठ्ठपणाचा धोका साठ टक्के वाढतो. याशिवाय टाईप टू मधुमेह, दातांचे आजार आणि हृदयविकारांचा धोकाही वाढतो. साखरेच्या अतिसेवनामुळे मुलांची एकाग्रता कमी होते, त्यांची शैक्षणिक कामगिरी खालावते आणि सतत थकवा जाणवतो. मुलं जेव्हा रोज साखरयुक्त पदार्थ आणि पेयांचं सेवन करतात तेव्हा त्यांच्या रक्तातील साखरेची पातळी अनियंत्रित होते. यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतं आणि टाईप टू मधुमेहाचा धोका निर्माण होतो. याचा परिणाम मुलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो. आता टाईप टू मधुमेह म्हणजे काय? यामध्ये शरीर इन्सुलिनचा योग्य वापर करू शकत नाही, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढते. मुलांमध्ये याची लक्षणे म्हणजे सतत थकवा, जास्त तहान लागणे, वारंवार लघवीला जाणे आणि अस्पष्ट दृष्टी. पूर्वी हा आजार प्रौढांमध्ये दिसायचा, पण आता लहान मुलांमध्येही याचं प्रमाण वाढत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे चुकीचा आहार, साखरेचं अतिसेवन आणि कमी शारीरिक हालचाल. मुलांमध्ये टाईप टू मधुमेह वाढण्याचं प्रमाण धक्कादायक आहे. याचा दीर्घकालीन परिणाम म्हणजे हृदयविकार, मूत्रपिंडाचे आजार आणि डोळ्यांचे विकार. यामुळे मुलांचं आयुष्य दहा ते पंधरा वर्षांनी कमी होऊ शकतं. मधुमेह हा केवळ आजार नाही तर एक आव्हान आहे, ज्याला आपण वेळीच रोखू शकतो. C B S E ने शालेय विद्यार्थ्यांमधील मधुमेहाच्या वाढत्या समस्येला रोखण्यासाठी sugar board स्थापन करण्याचे आदेश दिले आहेत. हे बोर्ड शाळांमध्ये जागरूकता निर्माण करतील, कार्यशाळा आयोजित करतील आणि तज्ज्ञांचे मार्गदर्शन उपलब्ध करतील. यामुळे विद्यार्थ्यांना साखरेच्या दुष्परिणामांबाबत माहिती मिळेल आणि निरोगी आहाराच्या सवयी लागतील. sugar board विद्यार्थ्यांना साखरेच्या पर्यायांबद्दल, कॅलरी नियंत्रणाबद्दल आणि सकस आहाराबद्दल शिकवेल. यामुळे शाळांमध्ये निरोगी वातावरण निर्माण होईल. मधुमेहाला प्रतिबंध करण्यासाठी काही सोप्या पायऱ्या मुलं आणि पालक स्वीकारू शकतात.
साखरयुक्त पदार्थांऐवजी फळं, भाज्या, संपूर्ण धान्य आणि प्रथिनयुक्त पदार्थांचा समावेश करा. साखरेऐवजी मध, खजूर किंवा नैसर्गिक गोड पदार्थांचा वापर करा. दररोज किमान तीस मिनिटं खेळ, व्यायाम किंवा शारीरिक हालचाल करा. साखरयुक्त पेयांऐवजी पाणी किंवा नारळ पाणी प्या. या छोट्या बदलांमुळे मुलांचं आरोग्य सुधारेल आणि त्यांना मधुमेहासारख्या गंभीर आजारांपासून संरक्षण मिळेल. सीबीएसईचा sugar board उपक्रम हा एक महत्त्वाचा पुढाकार आहे, पण यशस्वीतेसाठी विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांची साथ गरजेची आहे. साखरेच्या अतिसेवनाला आळा घालून आणि निरोगी सवयींचा अवलंब करून आपण मुलांना मधुमेहासारख्या गंभीर आजारांपासून वाचवू शकतो. शाळांनी शुगर बोर्डच्या सूचनांचं पालन करावं आणि निरोगी शालेय वातावरण निर्माण करावं. दरम्यान या उपक्रमाबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.